तर ते लोक तुम्हाला काही रिप्लाय देत नाहीयेत. तुम्ही पाहिलं असेल ना, ते त्यांचे मोबाईल नंबर देतात. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, डोळे उघडा, डोळे उघडा आणि तुम्ही ज्यांचे व्हिडिओ पाहताय त्या लोकांना विनंती करा. मी तर म्हणतो त्यांना ठणकावून सांगा की जर तुम्ही स्वामी सेवा सांगताय, दत्त सेवा सांगताय, इतर कोणत्याही सेवा सांगताय, तर तुम्ही तुमचे पर्सनल नंबर आम्हाला द्या, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय. वास्तविक पाहता ज्यांच्यावर गुरूंची कृपा आहे, जो समाजासाठी रंजल्या गांजल्यांसाठी जो काम करतोय तो खरा साधक आहे, तो खरा सेवेकरी आहे. अशा सेवेकरीकडे जावा, त्याचं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्याकडून सेवा समजून घ्या आणि त्याच्यानंतर सेवा करा. बघा, स्वामी तुमची परीक्षा घेणार नाहीयेत. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नम शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता अनेक लोक स्वामींची सेवा करतात, दत्त महाराजांची सेवा करतात आणि ती सेवा करत असताना अनेक लोक म्हणत असतात की दादा, स्वामी खूप परीक्षा घेतात, त्या परीक्षेमध्ये आम्ही पास होत नाहीये. अक्षरशः जीवनामध्ये आम्हाला अशी वेळ आलेली आहे की आम्हाला वाटतंय की सगळं संपवून टाकावं. आता आम्हाला कळत नाहीये या संकटातून, या त्रासातून, या परीक्षेतून आम्ही बाहेर कसं पडावं. कॉमन प्रश्न आहे, अनेक लोकांचा त्रास आहे. तर मी एक दत्तगुरूंची दत्त सेवा सांगणार आहे. ही दत्त सेवा करताच तुम्ही स्वतः अनुभव घेचाल, तुम्ही सगळेजण स्वामींचे लाडके होचाल. मी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि हा व्हॉट्सअप ग्रुप जो पण जॉईन करेल त्याला दर महिन्याला 50 रुपये पे करावे लागतील. कारण जमलेली जी पण जी राशी असेल ती राशी आपण समाजामध्ये वापरणार आहोत. जिथे पण अन्नदान चालतंय, जिथं पण अनाथ आश्रम असेल, जिथं पण वृद्धाश्रम असेल, तिथं आपण दर 3 महिन्याला जमलेली राशी आपण दान करणार आहोत. या दान कार्याच्या, पुण्याच्या कार्याच्या साठी जर तुम्ही इच्छुक असला तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. कुणालाही जबरदस्ती नाहीये. मग जॉईन कसं व्हायचं, तर कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकेन, त्या लिंकला टच करून तुम्ही डायरेक्ट ग्रुपला या आणि 50 रुपये तिथं तुम्ही पे करा. दर महिन्याला तुम्हाला द्यावे लागतील, हे पहिलं लक्षात ठेवा. तर आता स्वामी खूप परीक्षा घेतात, खूप लोकांच्या कमेंट असतात, खूप लोक सांगत असतात. वास्तविक अनेक तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, अनेक प्रकारच्या सेवा पाहिल्या असतील, स्वामींच्या सेवा आहेत आणि ते सेवा करत असताना माझ्याकडे अशा असे लोक आलेले आहेत, असे असे लोक मला फोन करतात. विशेष म्हणजे फोन करतात, हे शब्द माझ्याकडे लक्षात ठेवा, कारण मी अनेक लोकांना वेळ देत असतो. तुम्ही अनेक तुम्ही अनेक ठिकाणी पाहिलं असेल, अनेक नाना तऱ्हेच्या सेवा केल्या असतील. आपल्याकडे प्रत्येक सण आला की नवीन सेवा असते, सणानुसार सेवा आपल्याकडे बदलली जाते आणि तुम्ही त्या सेवा करत असता, अनुष्ठान तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करत असता, पारायण तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करत असता. परिणामी तुम्हाला त्यातून काही प्राप्त होत नाहीये. जरी झालं तर ते तात्पुरतं असतं, ते शाश्वत नसतं. मग तुम्हाला जर या सेवा करून फायदा होत नसला, जर घरामध्ये त्रास चालू झाला, परीक्षा तुमची चालू झाली, तर तुम्ही लोक काय करता? हडबडून जाता, घाबरून जाता. घाबरून गेल्यानंतर तुम्ही ज्यांचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्या व्यक्तींना, दादा असेल, ताई असेल, काका, मामा, आत्या कुणी असेल, त्यांना जाऊन तुम्ही त्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करता, आम्हाला अमका अमका त्रास चालू झालेला आहे, आमची स्वामी परीक्षा घ्यायला लागलेले आहेत, तर आम्ही यातून बाहेर कसं पडू? तर ते लोक तुम्हाला काही रिप्लाय देत नाहीयेत. तुम्ही पाहिलं असेल ना, ते त्यांचे मोबाईल नंबर देतात. मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, डोळे उघडा, डोळे उघडा आणि तुम्ही ज्यांचे व्हिडिओ पाहताय त्या लोकांना विनंती करा. मी तर म्हणतो त्यांना ठणकावून सांगा की जर तुम्ही स्वामी सेवा सांगताय, दत्त सेवा सांगताय, इतर कोणत्याही सेवा सांगताय, तर तुम्ही तुमचे पर्सनल नंबर आम्हाला द्या, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय. वास्तविक पाहता ज्यांच्यावर गुरूंची कृपा आहे, जे उच्च कोटीचे साधक आहेत किंवा जे गुरुपदाचे साधक आहे, अशीच लोक सेवा देऊ शकतात. आज कुणीही उठतंय, युट्यूबला चॅनल उघडतंय आणि सेवा सांगतंय. माध्यम म्हणजे पैसा, धन राशी, संपत्ती बनवण्याचा हेतू. मला कुणावरही टीका करायची नाहीये, कुणावरही निषेध करायचा नाहीये, पण वास्तविक त्यांच्याच घरात खूप असे प्रॉब्लेम चालू आहेत. आता ते त्यांचं पर्सनल आहे. प्रॉब्लेम प्रत्येकाच्या जीवनात असतात, तुमच्या दादाच्याही जीवनात आहेत, ते कर्मानुसार येत असतात. पण मला सांगायचंय तुम्हाला, ते लोक जर नंबर नाहीत देत तर मग त्यांच्या सेवा करून काय फायदा आहे हो? जो समाजासाठी, रंजल्या गांजल्यांसाठी जो काम करतोय तो खरा साधक आहे, तो खरा सेवेकरी आहे. अशा सेवेकरीकडे जावा, त्याचं मार्गदर्शन घ्या आणि त्याच्याकडून सेवा समजून घ्या आणि त्याच्यानंतर सेवा करा. बघा, स्वामी तुमची परीक्षा घेणार नाहीयेत, स्वामींचे लाडके तुम्ही व्हाल, कारण तो तुम्हाला वास्तविक सत्य सांगेल, फॅक्ट गोष्टी सांगेल. म्हणून सांगतोय की आज तुम्ही पाहिलं असेल की स्वामींची सेवा सांगता सांगता मध्येच अमक्या अमक्याने मला गिफ्ट दिले, अमक्या अमकी वस्तू आम्ही घरी आणली, डेली रुटीनचे ब्लॉग येतात, व्लॉग येतात, त्यातून तुम्हाला काय फायदा आहे? तुम्ही आनंदाने व्ह्यूज वर व्ह्यूज, व्ह्यूज वर व्ह्यूज त्यांच्या व्हिडिओला देता. मला काही घेणं देणं नाहीये. तुम्ही कितीही तुमचा पैसा बर्बाद करा, इंटरनेट तुम्ही बर्बाद करा, तुम्ही खुशाल त्यांचे व्हिडिओ पहा, पण वास्तविक तुम्ही जे करण्यासाठी आलेला आहात ते फक्त डोक्यामध्ये ठेवा. हे जीवन अक्षरशः निघून जाणार आहे. ही चमडी तुम्हाला दिसते ना, ही चमडी निघून गेली ना की फक्त सापळा राहणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आता आपण चंचल आहोत, स्थिर जर झालो तर निश्चित बघा आपली अवस्था कुणीही विचारणार नाहीये. मार्मिक शब्द आहेत माझे, लक्षात ठेवा. दादा सांगतोय ते लक्षात ठेवा. जर तुम्हाला 84च्या लक्षातून फेऱ्यातून तुम्हाला बाहेर पडायचंय तर तुम्हाला दत्तगुरूंचे स्वामींचे चरण तुम्हाला धरले पाहिजेत. आता तुमच्या जीवनामध्ये खूप अशा परीक्षा आहेत. आता या परीक्षा साधकांच्या जीवनामध्ये खूप येत असतात. वास्तविक सर्वसामान्य माणूस काय म्हणतो, एखादा त्रास चालू झाला, शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, असा जर त्रास चालू झाला की माणूस हडबडून उठतो, अक्षरशः घाबरून उठतो. त्याला कळत नाहीये आपण एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. अशा लोकांसाठी मी सांगेन, अजिबात घाबरू नका. एनी टाइम दादाचे नंबर खूप लोकांकडे आहेत, तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला माझा पर्सनल नंबर भेटेल. बघा, तुम्ही मला कधीही कॉल करा, मी तुम्हाला त्या कॉलचा रिप्लाय देईन. गेल्या 4 वर्षापासून हेच काम करतोय मी. अनेक लोक माझ्याकडे फोनवर येतात, त्यासाठी मी कोणतीही फी घेत नाहीये, 1 रुपयाही घेत नाहीये. कारण आपल्याला स्वामींचं कार्य करायचंय, दत्त आईचं कार्य करायचंय. जो माणूस रडत येतो त्या माणसाला अक्षरशः हसू आल्याशिवाय मी फोन कधी ठेवत नाहीये, हे सत्य आहे. अनेक लोक माझ्याशी फोनवर बोललेत, त्यांनी कमेंट बॉक्सला सांगा. तर आता तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप परीक्षा द्याव्या लागत आहेत, तर निश्चितच एक दत्तगुरूंची सेवा सांगतो. एक म्हणजे गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय रोज तुम्हाला डेली वाचायचे आहेत किंवा ऐकायचे आहेत. टायमिंग कोणतं नाही, 24 तासात कधीही सेवा करू शकता. त्याच्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश म्हणून 3 अगरबत्ती घ्यायच्या, अगरबत्ती संपस्तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त महामंत्र जपायचा. बघा, ही सेवा फक्त तुम्ही 1 महिनाच करून पहा आणि तुम्ही ज्या बाकी इतरच्या सेवा करताय त्या सेवेचा अनुभव आणि ही सेवा केलेलीचा अनुभव तुम्हाला लगेच दिसून येईल. आता कुणाला वैयक्तिक असा शारीरिक असेल, मानसिक असेल, असा त्रास होईल, त्रास झाला तर माझा एक व्हिडिओ आहे, दत्त सेवा करताना त्रास का होतो, तो युट्यूबला टाका, सर्च करून तो पहा, तुम्हाला मार्ग भेटेल. त्रास झाला तर तुम्हाला काय नाही, देवापाशी अगरबत्ती लावायची आणि दत्त महाराजांना म्हणायचं, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, भगवंत मला अमक्या अमक्या प्रकारचा त्रास होतोय, तो त्रास दूर करा. बघा 2 मिनिटात भगवंत तुमचे ऐकतील, तो त्रास तुमचा दूर होईल. तर आता ही झाली सेवा. ही सेवा अशी पावन आहे, गेल्या 4 वर्षामध्ये लाखो लोकांनी अनुभव घेतलेले आहेत. तुम्ही दत्त सेवा प्लेलिस्ट म्हणून माझे आहे, दत्त अनुभव म्हणून प्लेलिस्ट आहे, त्या प्लेलिस्टला जावा, तिथं खूप असे तुम्हाला अनुभव भेटतील. वास्तविक ज्या गावामध्ये जे व्यक्ती राहते त्याचा तालुका आहे, गाव आहे, जिल्हा आहे, त्याच्या नावासहित त्या त्या गावामध्ये ते लोक आहेत, त्या लोकांना तुम्ही जाऊन भेटू शकता की दादांनी सांगितलेल्या या सेवेतनं तुम्हाला खरंच अनुभव आलेत का. एवढं कॉन्फिडन्सनं तुम्हाला कुणीही सांगत नाहीये, कारण ही सेवा आपण पैसे घेऊन देत नाहीये, ही सेवा स्वामींनी दिलेली आहे आणि स्वामींचं कार्य मी करतोय. आज एवढ्या लोकांच्यात बसलोय, हे माझं कुठंतरी लाखो जन्माचं पुण्य असेल म्हणून मी आज तुमच्या पुढे आहे. नाहीतर असं कुणीही स्वामींची सेवा सांगू शकत नाही, दत्त महाराजांची सेवा सांगू शकत नाही. सांगितली तर पुढच्याला लागू पडत नाहीये. हे वास्तविक सत्य आहे. ज्याच्या मागे गुरु भक्कम आहे, ज्याचा गुरु पक्का आहे, तो व्यक्ती अक्षरशः अख्ख्या जगासाठी जगाविरुद्ध लढू शकतो. म्हणून तुम्हाला सांगतो की स्वामींनी आपले एक वाक्य सांगितलेलं आहे, भिवू नको बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य तुम्ही आठवत जावा आणि स्वामींना गुरु मानून, दत्त महाराजांना गुरु मानून घरामध्ये दादाने जी सेवा सांगितलेली आहे ती सेवा करून पहा, जीवन अख्खं बदलून जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.